त्यांनी काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, काय सांगणार आता?
आता लोकशाहीप्रमाणे संविधानाप्रमाणे त्यांनी शपथ घेतली, त्यांना शुभेच्छा तिघांना पण खूप खूप त्यांचं अभिनंदन. पण पुढं समाजाचे प्रश्न मार्गी काढायचे हे मात्र डोक्यात असू द्या, नसता जे तुम्हाला वाटतंय ते भुरळ पडू देऊ नका. भुरळ पडल्यासारखं वागायचं नाही. मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न खूप वर्षापासूनचा आहे, तो मार्गी काढायचं काम करायचं, कारण मागे तेच होती, आता तेच आहे. काय फरक नाही पडत समाजाला. आम्हाला आम्हाला काय फरक पडणार आहे, मागं तेच होते, ते काय आले आणि हे काय आले. समाज काय बोलतोय आता, ते आला. आता काही लोक म्हणतात ना, आयला आरक्षण देत नव्हता तेच आला असं म्हणतात काही मग लोक म्हणतात. मग पहिले कोण होता, तेच होता. त्यामुळे समाज म्हणतो आम्हाला काय वाटत नाही त्याचं, तेव्हा आला काय आणि हे आला काय, काहीच वाटत नाही. कारण करोडो मराठा समाज म्हणतो पहिले तेच होता, आता तेच आहे, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही आरक्षणच घेणार आहे. आणि ते कसं देत नाहीत बघू. फक्त शुभेच्छा देताना मनापासून तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत, तुमचं मनापासून तिघाचं अभिनंदन आहे. पण मात्र एक लक्षात ठेवा, या नादात मराठ्यांचा आरक्षणाचा विषय पाठीमागं ठेवू नका, तो तातडीनं मार्गी काढा, नसता पुन्हा भोग भोगावे लावणार आम्ही.
काल दादा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण आम्हीच दिलं होतं, यापुढेही आम्हीच आरक्षण देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. कसं बघता याकडे?
कळत ना आता थोड्याच दिवसात. मागं त्यांनी दिलं तर आता इथे देतेत का, थोड्याच दिवसात कळत ना. नसता आम्ही उभाच आहेत ना, पुन्हा पुन्हा उभा आहे, बघू ना महिनाभर वाट त्यांची देतेत का.
अ, राज्याचा जो मंत्रिमंडळाचा विस्तार आहे हा अकरा डिसेंबरला होणार अशी माहिती आहे. काय वाटतं तुम्हाला? काल फक्त तीन म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा काल तीन शपथ झालेल्या आहेत. अकरा तारखेला शपथविधी होणार किंवा मग मंत्रिमंडळाची स्थापना होणार आणि मंत्र्यांची नियुक्ती होणार. तुम्ही तुमचं उपोषण कधी करणार आहात, कसं नियोजन आहे?
ते सरकार स्थापन झालं की लगेच आम्ही आमची तारीख डिक्लेअर करू.
म्हणजे अकरा तारखेनंतर.
काल पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला, त्यांनी पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढावा. आजच त्यांना जाहीरपणानं शुभेच्छा अभिनंदन देताना हेही सांगतो की पाच जानेवारीपर्यंत त्यांनी तो विषय एक महिन्याच्या आत काढला पाहिजे, मार्गी पूर्ण काढला पाहिजे.
मग अकरा डिसेंबर नंतर आपण उपोषणाची तारीख जाहीर करणार?
हा, लगेच एक दोन दिवसात त्याच्यात लगेच समाजाला विश्वासात विचारात घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आम्ही आमरण उपोषणाची.
यापूर्वी तुम्ही साडे चौदा ते पंधरा महिने आंदोलन उपोषण केलेलं आहे. हे नाही म्हटलं तरी अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात होतं, कारण ते गृहमंत्री होते. तुम्ही त्यांच्या विरोधात एक एल्गार पुकार पुकारला होता. तुमचं आता नेमकं नियोजन कसं असणार आहे, कारण ते मुख्यमंत्री आहेत, काय सांगणार आहे त्यांना, काय अपेक्षा आहे?
अरे बाबा, त्यांच्या विरोधात मग सरकार जे असेल त्यांनाच बोलावं लागेल ना. ही सिस्टमच आहे ना सत्तर पंच्याहत्तर वर्षातली. का असं कधी झालंय एखाद्या समुदायानं अं, विरोधी पक्षाला मागणी केली म्हणून सत्तेकडेच मागणी करावं लागेल. आणि आम्हाला काय फरक नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. समाजापेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात, ना कोणची सत्ता ना फेत्ता ना काय. आम्ही आमचं आरक्षण मिळवणार आहेत. पहिली तेच होते, आता तेच आहेत, काय परिणाम आहे? असं नवीन आल्यावर तर म्हणता येतं पहिले ते होते, आता हे जरा वेगळे चालेत, कसं काय करावं रे, तेच आहेत, काय फरक नाही पडत.
मग तुम्ही तुमच्या सामूहिक उपोषणावर ठाम आहात का सरकारला काही बोलणार आहात, काही संपर्क वगैरे होईल आता?
आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहेत, आमच्या उपोषणावरती ठाम आहे.
ते सरकारनं ठरवायचं काय करायचं. आम्ही आमचं भूमिका स्पष्ट ठरवणार आहेत आणि ठरवलेली पण.
पाच डिसेंबर पाच जानेवारीचा सरकारला शेवटचा अल्टिमेटम.
एक महिन्याच्या आत त्यांनी आमचा आरक्षणाचा विषय मार्गी काढला पाहिजे. आजपासून म्हणजे काल पाच तारीख ते येत्या पाच तारखेपर्यंत, येत्या पाच तारखेपर्यंत त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचे विषय मार्गी काढायचे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीपासून त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी मराठा एक आहे तोही अध्यादेश, दोन हजार चारचा अध्यादेश, तीनही गॅजेट हैदराबाद सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सहित आमचे सगळे विषय त्यांनी मार्गी काढायचे, एक महिन्याच्या आत काढायचे. नसता आम्ही पुन्हा लढायला सज्ज आहेत. पुन्हा वळवळ सुद्धा नाही करू देणार आम्ही.